आजची जी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे, यामागचा मुख्य उद्देश हाच आहे. दिनांक 13 ऑगस्ट मंगळवार रोजी महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेचे जे नूतन कार्यालय आज आपण रिनोव्हेटेड जे ऑफिस तयार केलेलं आहे, या स्टेट फार्मसी काउन्सिलच्या ऑफिसचं उद्घाटन मंगळवारी आपल्या मुलुंडस्थित चौथा मजला R square LBS मार्ग मुलुंड या ऑफिसचं उद्घाटन आहे. या उद्घाटनाप्रसंगी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या हस्ते या ऑफिसचं उद्घाटन होणार आहे. त्याचबरोबर आदरणीय devendra fadnavis साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, आदरणीय अजितदादा पवारसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, हसनजी मुश्रीफ साहेब मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट मंत्री महोदय, त्याचबरोबर धर्मराव बाबा आत्राम मंत्री महोदय food and drug administration Maharashtra राज्य, Shri Dineshji Waghmare secretary medical education department, आदरणीय Shri Jagannathji Shinde All India Chemist and Druggist Association Maharashtra State Chemist and Druggist Association अध्यक्ष, त्याचबरोबर PCI आणि MSPCचे members, Shri Montu Kumar Patel Pharmacy Council of इंडियाचे अध्यक्ष, ह्या सर्व मान्यवरांच्या हाताने ह्या नवीन अद्ययावत अशा आमच्या या स्टेट फार्मसी काउन्सिलच्या ऑफिसचं उद्घाटन मुलुंड या ऑफिसमध्ये होत आहे. तदनंतर 11 वाजता कालिदास या सभागृहामध्ये पुढचा प्रोग्राम, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातनं 1500 रजिस्टर्ड pharmacist, मग ते कम्युनिटी pharmacist असो, इंडस्ट्री असो, अकॅडमिक असो, हेल्थकेअर रेग्युलेटरीमधले काम करणारे pharmacist असो, हे सर्व महाराष्ट्रातील pharmacist तिथं येत आहेत. आणि मग ह्या फार्मासिस्टसाठी सुद्धा या अद्ययावत ज्या प्रकारचं डिजिटलायझेशन युग आहे, या युगामध्ये तो सुद्धा कुठेतरी ज्ञात व्हावा या दृष्टीने एक तासाचं सेशन आहे, ज्याच्यामध्ये preparing pharmacist for technology age या नावाचं आम्ही एक तासाचं सेशन ठेवलं आहे. त्याचबरोबर आमच्या या परिषदेचे काही माजी सदस्य, म्हणजे मागील तीन टर्म आमच्या पूर्ण झाले आहेत, त्याच्यामध्ये अध्यक्ष, सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर, सदस्य, हे मागील तिघं जे आमचे सदस्य आहेत या सगळ्यांना आम्ही बोलवलं आहे. मागील 25 वर्षापासून या स्टेट फार्मसी काउन्सिलसाठी त्यांनी जे महत्त्वाचं योगदान दिलं आहे, तर त्यांच्या योगदानासाठी त्यांचा सन्मान आणि सत्कार सोहळा आम्ही ठेवलेला आहे. त्याचबरोबर काही अकॅडमिक्सचे लोकंसुद्धा तिथं येत आहेत, त्यांचासुद्धा आम्ही सत्कार सोहळा या सगळ्या प्रोग्राममध्ये आम्ही ठेवला आहे. आणि हा सगळा प्रोग्राम आम्ही यूट्यूबवर लाईव्ह केला आहे, कारण महाराष्ट्रभर 4,30,000 रजिस्टर pharmacist आहेत. तर या सगळ्या रजिस्टर फार्मासिस्टला हा सत्कार सोहळा आणि जे आमचं सेशन आहे या सेशनची सगळ्यांना माहिती मिळावी या दृष्टीने आम्ही यूट्यूब चॅनलद्वारे आम्ही ह्या सगळा सोहळा लाईव्ह आम्ही प्रक्षेपित करत आहेत आणि या चॅनलची यूट्यूबची जी लिंक आहे ती आमची जी वेबसाईट आहे mspcindia.org याच्यावर आम्ही प्रक्षेपित केलेली आहे.
तुमच्या या संस्थेचा त्या फार्मासिस्टांना काय फायदा होणार आहे आणि काय तुमच्या संस्थेचा उद्देश काय?
या संस्थेचा खरा आणि पहिला मूळ उद्देश हाच आहे की महाराष्ट्रभरामध्ये डिप्लोमा, डिग्री आणि फार्मडी होऊन जे काही pharmacist शिक्षण घेऊन बाहेर येत असतात, या सगळ्या pharmacist चं रजिस्ट्रेशन या आमच्या स्टेट फार्मसी काउन्सिलमध्ये होत असतं. रजिस्टर pharmacist म्हणून ते आमच्याकडे नोंदवले जातात. तदनंतरच ते त्यांच्या व्यवसायासाठी, त्यांच्या नोकरीसाठी ते पुढे जात असतात. या सगळ्या रजिस्टर्ड pharmacist झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्रभर या सगळ्या pharmacist साठी आम्ही काही अभ्यासक्रम डेव्हलप केलेत, ज्याच्यामध्ये आम्ही 16 ते 18 मॉड्यूल तयार केलेत आणि याच्यातनं निरंतर म्हणजे मागील 15 वर्षापूर्वीचा, 50 वर्षापूर्वीचा जरी pharmacist रजिस्ट्रेशन त्यावेळेस घेतला असेल तो सुद्धा आजच्या या युगामध्ये प्रशिक्षित झाला पाहिजे. ह्या उद्देशाने आम्ही हे सगळे कोर्सेस घेतले पाहिजे. नवनवीन जे काही चेंजेस या फार्मसी प्रोफेशनमध्ये येत आहेत त्याच्याबद्दलची अद्ययावत अशी माहिती आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक pharmacist ला झाली पाहिजे. ह्या उद्देशाने आम्ही हे सगळे प्रोग्राम्स आम्ही महाराष्ट्रभर घेत आहोत.